Four eight A Z zero zero triple four YouTube star Roshan Dada Sante यांचं इथे आगमन झालं, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच त्याची आई आणि भाऊ पण आगमन झालं, त्यांचंही हार्दिक स्वागत.
चला आता काही चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं सव्वा सात वाजलं. चल बंटी चल चला आता आपली कुठे घेऊन जायचा. ये बघा मस्त येऊन बसले आणि पहिला तो दुसरा आणि ते तिसरा. चला काय रे नाही, ही आपली झुली. झुली क्या बात आहे बाबू. हा बरेच दिवस झाले दिसले नाही तुम्हाला. तू काय करता? हा ती दिसली नाही सांगता नाही का? बा कसं आहे, बरं आहे ना? बाहेर यायचा तिथंच बरा. आता कसा पावसाला चालू झाली, तू लगेच चिखलान जाऊन लोलून येतस, सारखा सारखा धुवत पण बशीन. त्याच्या मुला त्याच्या मुला तुला येण ठेवायला लागतं, समजला नाही का रे? चला आता चल, हे बंटी चावी दे चल. चला आता पोचलो दुकानामध्ये. तर पहिले पावडर टाकले ना काल, ब्लिचिंग पावडर, त्या पहिले सगळा धुवून जिरा. बघू आता किती भारी निघला असेल, समजन लगेच. एकदम दिसायला तर लयच भारी वाटतं म्हणा. आणि आता सगळा या साईडला बघा, इकडे बी कचरा जाम आहे, या साईडला पण कचरा जाम आहे. चला या, हे बघा बरीच पावडर टाकलेली होती काल, ती आता सगळी घासून जिरा, पाणी पाणी भरलेला, टेन्शन नाही. हा मेरी जान क्या बात है. ही बघा मस्त साफसफाई करून झालेली आहे, किती भारी निघले बघा. ही थोडी थोडी पावडर आहे, ते अजून पाणी टाकायला लागेल. दोन्ही ड्रम खाली गेलं, लवले भरायला आता बघा मस्त दिसतं. चला आता मावरा लावून जिता, मावरा आलेला आहे त्याला लावून जिता. ए उड रे, उठ. चला आता आता आल्या मस्त किचन मध्ये बघूया की चहा तर नाही, त्यासाठी मी माझा थोडासा चहा ठेवतो, मला लागेल तसं मी घेत असतो. कोणाला सांगायचं नाही की बाबा मला या पाहिजे ना त्या पाहिजे, स्वतःचा स्वतः घ्यायचा डायरेक्ट.
चल बाबा मस्त ठेवलेला थोडासा, पिताना लगेच निघता ईशा. कामासाठी मी आलतो तो काम इथला आता झालेला. टेम्पोमध्ये सगळा कचरा भरलेला. कचरा म्हणजे असा कचरा नाही, यो बघा सगळा टेम्पोमध्ये भरून टाकलेला. तर आता याला जाता मी खाली करायला जाता, आपले पायपाचे खालीच जायचा खाली करायसाठी. तर त्यानं फावरा पण टाकलेला मी, कुठे गेला रे फावरा? हां यो बघा फावरा. चला आता यो बघा तिशा सगळी घाण उचलली. आता कसा पावसाच्या दिवसात कुठं जन जनावर येऊन ते बसन ना, आपण कुठं काही करायला गेलो तावराच चावला मग, म्हणून त्याच्या अगोदर सगळा काढून टाकता ईशा. यो बघा पोचलो आता इथंच मला टाकायचा, इथं सगळा टाकता इथं. तर काहीच पोचलो दुकानावर आणि दुकानात जसा पोचल्या लगे इथं आईने वापस कामाला लावलेला. इथं जी लाकरा होती काल आपण सपरा बनला ना, म्हणजे ताडपत्री टाकली, ती लाकरा इथं निघलेली, ती लाकरा सगळी टेम्पो भरल्या आणि आता ही घरा घेऊन जाता. ही बघा अशी बनल्या. आता इथे एक लाल कपडा लावता म्हणजे जेणेकरून पाठचे गाडीवाल्यांना समाजला पाहिजे. तर आता ही पहिले घरा घेऊन जाता. काय मामा कोबा केला तुला कसा वाटला? मग आता पैसे कोण देऊन कोब्याचं?
बरा वाटलं. आम्ही देऊ.
हवा
देऊ, बिल निघल तेव्हा.
अरे बाबा बिल निघाला लय टाईम आहे. <laughs> चला आता ही पहिले घरा घेऊन जाता. बघा मस्त कोबा केलेला, या पण जरा कुत्री नाचली त्याची मुला. या बघा जसा घरा पोचल्या तसा दिनामामा मला मदत करायला आली इथं. चला आता आम्ही दोघा मिळून आम्ही लाकडा ते सपऱ्यामध्ये टाकता आता. दुपारचं वाजलं साडेचार वाजले. तर आता मी दुकानात नेल्या ना, सगळा मावरा लावून झालेला, आरामान बसल्या. फक्त आता तुमची सगळ्यांची वाट बघता, तर लवकर लवकर या आपला मावरा घेऊन जा. बघा सगळं लावून बसल्या, मावराच राहिलेला, तर लवकर लवकर या. इथं आता बंटी नाही त्याचे मुला, बंटी याला कधी सगळी साफसफाई मी करून घेता. इथला पण थोडाफार करायचा राहिले तो पण करून घेता. सकाळचे जाम कंटा त्रास झाला काम करून करून कंटाळा आला म्हणून सगळा ठेवला असत. ही साफ केली, ही साफ केली, बराच काही सय्याला धुला, तिला धुली, त्याच्या मुला सगळा तिकडून जातो तसाच ठेवलेला. तर आता आयल्या मस्त आराम करून आयल्या. तर आता आयल्या तर सगळी कामं करून घेता. तर संध्याकाळी हल्दीला जायचं, आता हल्दी जाऊन येतं. आता इकडं बघा ना, इकडं ना इकडं ही बघा
दोन तास लावले बरं तयारी करायला.
हा लय टाईम लावला ती, नऊ इथंच वाजलं, जायचा का त्यात समजे नाही.
वैताग दिला.
जाऊ नका मग.
यो
आपली पाच मिनिटांत तयारी झाली, दोन तास लागतात.
दोन तास लागले यो.
आता कोण बघणार का माझी लगीन झाली तरी तयारी.
अहो, मग आपू धंद्यावर येऊन तयारी केल्या.
अरे साडी लावत होतो.
हम्म
कसली साडी लावत होती हिची नाटकं अशीच असतात, तुम्हाला दाखवलं ना प्रत्येक ब्लॉग मध्ये. दोन दोन साडी.
वाटलं बाबा
चल लवकर लवकर कर, चल लास्ट टाइम
ना
बबली पण बोल.
झाला.
बाय टोपी झाली जाम.
मग मग मग
हा झाला, वहिनी झाली का पण?
यो बा
वहिनी झालीच रेडी.
बाबा यो जमजमाट
मला आईने हा ना आणायलाच विसरलो.
बघू दिशे इकडे.
इकडे बाबा साडी चमकते.
लय भारी साडी वाटत.
बस मागतोय दीडशे वाली आहे ना.
हा रे
आई थांब झाला.
गजरे कर म्हणलं.
गजरा मारणारा डोका दुखतोय.
जा त्याच्या घेऊन हो.
काय
अरे गजरे वाढ ना मध्ये मगारीस.
डब्यानच आहे.
वहिनी जाडा हो गया रे तू थोडा.
<laughs>
त्या डब्यांच्या घेऊन ये जा.
युट्यूब स्टार रोशन दादा संते यांचं इथे आगमन झालं, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच त्यांची आई आणि भाऊ पण आगमन झाले, त्यांचे हार्दिक स्वागत.
चला तर गाईज या मस्त जेवायला. हे बघा आपल्या रोशन भाऊनी मस्त प्लेट घेतलेली हातामध्ये. पहिले त्याला पुसत सही तर पुसायला दिले पुस. हे बघा आई इथं किशोरी आहे मस्त. चला आता पहिले जेवण घेता. कोलबी बनवले आईने मस्त कोलबी घेतले. मला भात झाला तिकडं राईस.
मस्त राईस सगळं दोन्ही मिनिट
हा राईस घे लवकर.
Four eight eight Z zero zero triple four कोणाची गाडी असेल?
तुझा मानाचा मान घेऊन येतान भक्त या कारले डोंगरा वार तुले या जात तुझे संगात उमरा गुरावतन देवलाव. तुझा मानाचा मान घेऊन येतान.
ह्या कारले डोंगराव वार घुमे अंगात तुझे संगात, कोबर बुरवतन देवला तुझे नावाने नाव डोलतय दर्यान सागरान ग, दर्यान सागरा. पालखीला नाचून गुलाल बुरवू सैताचे महिन्यान ग, सैताचे महिन्यान.